MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
साताऱ्यात गेल्या काही दिवसांपासून अंगावर काटा आणणाऱ्या घटना समोर येत आहे. एकतर्फी प्रेम प्रकरणातून अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावून धमकावण्याचा प्रयत्न एका तरुणानं केला होता. अशातच आता कराड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. यानं खळबळ उडाली आहे. एका 18 वर्षीय युवकानं 4.5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे आता साताऱ्यात मोठी खळबळ उडाली आहे. पीडित मुलीची आई आकाडी जेवणासाठी मदत करण्याकरिता एका कार्यक्रमाला गेली होती. त्यावेळी ती आपल्या मुलीलाही सोबत घेऊन गेली होती. याच संधीचा फायदा आरोपीनं घेतला. आरोपी युवकानं आपल्या घरात या अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलीनं झालेल्या घटनेबाबत आईला सांगितल्यावर धक्काच बसला. त्यानंतर या गंभीर प्रकाराची तक्रार शहर पोलीस ठाण्यात दाखल होताच पोलिसांनी तातडीने सूत्र हलवत रात्री उशिरा त्या युवकाला पॉक्सो कायद्याअंतर्गत अटक केली आहे. 18 वर्षाच्या युवकाच्या या कृत्यामुळे आता खळबळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.